कोणी कितीही नायलॉन मांजा वापरला तरी आम्हाला त्याचा काही फरक पडणार नसून आमच्या येवला मतदारसंघातील लोकशक्तीचा मांजा भक्कम आहे, असे म्हणत भुजबळांनी विरोधकांना टोला लगावला. आज मंत्री छगन भुजबळ येवला दौऱ्यावर आले असताना यावेळी ते बोलत होते. कोणी नायलॉन वापरा, ज्याची बंदी आहे तरी काही लोक त्याचा वापर करतात, असा टोला भुजबळांनी आपल्या येवल्यातील विरोधकांना लगावला. मी येवल्यात अनेक वेळा पतंग उडवायला आलो आहे, पतंग उडवले आहेत, अनेकांचे पतंग कापले आहेत, यापुढे येत राहणार असून अनेकांचे पतंग कसे कापायचे त्याचे ट्रेनिंग घेतले असल्याचं सांगत भुजबळांनी आपल्या विरोधकांना यावेळी इशारा दिला. भुजबळांनी काल बीड येथील सभेत केलेल्या टीकेला मनोज जरांगे यांनी उत्तर देत पिस्टल आणले कोठून त्यांना कसे माहीत नाही. भुजबळांची गृहमंत्री, मुख्यमंत्री यांनी चौकशी करावी अशी मागणी केली. यावर विचारले असता प्रतिष्ठित वर्तमानपत्रांनी ही बातमी केली, त्यांनी शोध पत्रकारिता करत ही बातमी दिली, त्यामुळे मी जे बोललो त्याचा इन्कार कोणी केलेला नाही. जे लोक पकडले गेले त्यामुळे काहींच्या जीवाची तगमग होऊन सोडा त्यांना, त्यामुळे जर पिस्तूल आले असेल तर त्याची चौकशी व्हावे, असे भुजबळ यांनी प्रत्युत्तर दिलं.
विरोधात जास्तच पतंग आकाशात उडताना दिसत.
त्यांचं काय ना, असं आहे ना की त्यांनी कितीही नायलॉनचे मांजे वापरले तरी माझ्यावर काही फरक पडणार नाही. काय माझ्या येवल्याच्या लोकशक्तीचा मांजा जो आहे अतिशय येवला लासलगाव लोकशक्तीचा मांजा भक्कम आहे. त्याच्यामुळे कोणी नायलॉन वापरा, मांजा निदान कोणाचा वापरा नाही, नाही ते राजकारणाच्यात विचारतात.
सर सर नायलॉनला पण बंदी आहे सर.
ते राज ज्यांची बंदी आहे तरीसुद्धा करण्याचा आग्रह करणारे काही लोक आहेत ना आमच्याकडे राजकारणी, हे करू नये असं आपण म्हणतो, ते सुद्धा करतच असतात. तर काय करायचं नाही मकर संक्रांतीला अनेक वेळा आलेलो आहे, पतंगसुद्धा उडवलेले आहेत, पतंगसुद्धा कापलेले आहेत अनेकांचे.
नाही आले आहेत पण पहिल्या दिवसाला
काय आणि याच्या पुढे सुद्धा जे येत राहणार आहे अनेकाचे पतंग जे आहेत ते कसे काय कापायचे त्याचं ट्रेनिंग जे आहे ते घेऊन ठेवलेलं असल्यामुळे काम करणार आहे.
सर
उद्यासुद्धा पतंग खेळायला जाणार आहे मी.
सर यावर्षी जास्त.
आणि
स्टेटमेंट केलेले त्याबद्दल.
वर्तमानपत्राने छापलेलं आहे, प्रति प्रतिष्ठित वर्तमानपत्राने बातमी छापली, ती मी काल दाखवली. मी माझ्या मनचं नाही सांगितलं, ही वर्तमानपत्राचीच बातमी आहे. तर त्यांनी चौकशी करायची त्यांना विचारा. आणि वर्तमानपत्राची बातमी जी आहे तिथले जे काही पत्रकार असतात स्थानिक, त्यांची जी माहिती असते त्याप्रमाणे ती माहिती देतात. आणि ती ही वर्तमानपत्र जे आहेत त्यांची जबाबदारी आहे, ते काही अशा रीतीने वाटत या खोट्या बातम्या देणार नाहीत त्या. जोपर्यंत त्यांच्याकडे जी काही पक्की माहिती नाही तोपर्यंत ती माहिती देणार नाही. आणि मी ही जी गोष्ट बोलतो त्याचा इन्कार आतापर्यंत होम डिपार्टमेंटच्या कोणी एखाद्या एस पीने किंवा दुसरं कोणी केला नाही आहे. त्यामुळे ती बातमी जी आलेली आहे त्या बातमीचा शहानिशा व्हायला पाहिजे. कारण काही लोक पकडले गेले हे तुम्हाला माहिती आहे, आणि ते ते पकडले गेल्यानंतर काही लोकांच्या जीवाची फार मोठी तगमग झाली हे पण आपल्याला माहिती आहे की सोडा त्यांना, सोडा त्यांना, सोडा त्यांना.
त्याच्यामुळे हे आले असतील पिस्तूल तर कशासाठी आलेले आहेत आणि ते बेकायदा जर आले असेल त्यात किंमतसुद्धा लिहिली पाच हजार रुपये का काहीतरी त्या वर्तमानपत्रामध्ये, प्रत्येक पाच हजार रुपयाला मिळते म्हणे ते. तर हे जर असं काही असेल तर त्याची चौकशी करायला पाहिजे. घटना घडून गेल्यानंतर चौकशी करण्यापेक्षा आज वर्तमानपत्राचे जे काही वार्ताहर आहेत त्यांच्या शोधपत्रिकेतून जी काही गोष्ट बाहेर आलेली आहे त्याची माहिती घेणं, शहानिशा करणं, कारवाई करणं हे शासनाचं काम आहे आणि ते एस पींनी करावं हेच मी सांगितलं.
सर, याबद्दल तुम्ही अ, गृहमंत्र्यांकडे काही मागणी करणार आहात का?
अहो, ती मागणी ते सुरू करतोच आहे, सगळं काय देतोच आहे त्यांच्याकडे, सगळीकडे देतो आहे. आता या सगळ्याच गोष्टी काय ते काय करतात, मी काय करतात, हे सगळं काही चव्हाट्यावर बोलत बसू? जे काही चव्हाट्यावर मांडायचं ते मांडतो आहे की जेणेकरून ज्यांनी ते आणले असतील त्यांना कळलं पाहिजे की तुम्ही जे काही करतात आणतात त्याची माहिती जी आहे आमच्याकडे सगळीकडे आहे.
गरिबावर अन्याय करत.